त्याच्या बिल्डिंगवर पण बुलडोजर चालवणार आम्ही, त्याची पण बिल्डिंग पाडणार, जशाच तसं उत्तर देणार. त्याच्या बिल्डिंगवर पण बुलडोजर चालवणार आम्ही, त्याची पण बिल्डिंग पाडणार, जशाच तसं उत्तर देणार. म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ नाही सोसवलं पाहिजे. थेट भूमिका हेच राहणार, महापालिकेकडनं त्याची पूर्ण माहिती घेऊन त्याच्या बिल्डिंगवर पण बुलडोजर चालवणार आम्ही, त्याची पण बिल्डिंग पाडणार, जशाच तसं उत्तर देणार. हे बा, म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ नाही सोसवलं पाहिजे. एखाद्या घटनेकडे दुर्लक्ष केल्यानंतर त्या घटनेत असलेले आरोपी त्यांची आहे ना स्वतःची ताकद वाढते की माझं कोणी काय करू शकत नाही. मग त्याच्यासाठी काही कायदेशीर कारवाई करत असताना मग त्या कठोर केल्या पाहिजेत. याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाच्या मागं लावू, पोलीस प्रशासनाच्या मागं लावू. पण असली वृत्ती, असली जी बुद्धीवाली लोक आहेत, असल्या वृत्तीवाली जी लोक आहेत त्यांना आम्ही शहरात टिकून देणार नाही.
काल अंबादास दानवे यांनी जनता दरबार घेतला आपल्या शहरात, वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचा दावा त्यांनी केलेला आहे, सरकारवरही टीका केलेली आहे. अशी जनता दरबार त्यांनी आधीच घेतली असं बरं झालं. काय बघताय त्यांच्या एकीकडे अशा पद्धतीने दरबार घेण्यात?
आता लोकप्रतिनिधी आहेत, ते विरोधी पक्षनेते आहेत, त्यांना राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन ते घेऊ शकतात, त्यांचा हे आहे. बघा, लोकप्रतिनिधीचे अधिकार मी त्यांनी काय करावं काय नाही याच्या संदर्भात मी बोलू शकतो, मी मी काय त्यांना बोलणार नाही. पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज सगळे लोकप्रतिनिधी, मग नगरसेवक असतील, वेगवेगळ्या पक्षाचे विचारधारेतले लोक लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनी आतापर्यंत हे शहर, या शहरातला नागरिक डोळ्यासमोर ठेवून, सर्वसामान्य नागरिक डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाला न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे या शहरातल्या सगळ्या विचारधारेतल्या लोकप्रतिनिधींनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत. त्यामुळं आम्ही सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये असेल, नगरसेवक त्यांच्या वार्डात प्रश्न सोडत असतात.
शेवटचा प्रश्न, गाव चलो अभियान पुन्हा एकदा जोमात सुरू दिसत आहे, शिरूर आहे, मावळ आहे, काय तयारी आहे, काय रणनीती?
हम्म हम्म गाव चलो अभियानमध्ये आम्ही काही वॉरियर्स काढले, सुपर वॉरियर्स काढले, बूथ प्रमुख आहेत, त्यांच्या घरी जाऊन आम्ही मुक्काम करणार आहे. आणि त्यांच्या घरात मुक्काम म्हणजे गाव चलो अभियानमध्ये त्याच्याकडे जाणार, त्याच्या घर प्रत्येक कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे भारतीय जनता पार्टी हे आपले कुटुंब आहे, हे आपला एक परिवार आहे आणि आपण या परिवारातले सदस्य आहोत. एखाद्या कुटुंबातला प्रमुख माणूस जर तिथं आपल्या घरी आला तर त्यांना अजून त्याच्याबद्दल हे तयार होते. आपले जे विचार आहेत, आपली जे पक्षाची जी विचारधारा आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना बळ देणं गरजेचं आहे, आपल्या कुटुंबातल्या सदस्याला बळ देणं गरजेचं आहे. त्याच्याकरता आम्ही हा हे हे अभियान आयोजित केलेले आहे आम्हाला प्रदेशाने आणि केंद्राकडनं हे अभियान आहे. अशा वेगवेगळ्या अभियानाच्या माध्यमातून आम्ही या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी हे एक आपला परिवार आहे अशा अनुषंगाने सगळे कार्यकर्ते यामध्ये काम करतात.
काय वाटतं, कारण मोदीजींनी चारशेचा नारा दिलेला आहे, तुम्ही सगळं त्यांचं स्वप्न पूर्ण कराल या सगळ्या अभियान परिणामपूर्वक असतील?
श बघा, हे तर प्रभू श्रीरामांचेच आशीर्वाद आहे की परत एकदा या देशाचे नेतृत्व आदरणीय मोदीजींनी स्वीकारावं, त्यांच्या मागे तसे आशीर्वाद आहेत. आणि दोन हजार चोवीसला परत एकदा चारशे पेक्षा जास्त खासदार या लोकसभेमध्ये निवडून येऊन परत एकदा आदरणीय मोदीजी पंतप्रधान होतील, त्याच्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने आणि प्रामाणिकपणे काम करणार.